नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल 16 डिसेंबरला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा PWDचा पेपर झालेला होता एका शिफ्टमध्ये. तर त्या पेपरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मी थोडीशी माहिती घेतली, जेवढी माहिती भेटली तेवढी मी सांगायचा प्रयत्न करतोय. पुरेपूर माहिती तर काही मिळाली नाही, कोणी सांगू शकलं नाही प्रश्न. तर मित्रांनो, प्रश्न कसे होते ते जर एका भाषेत सांगायचं झालं, एका ओळीत सांगायचं झालं तर TCSनं असे काही बाउन्स टाकले की डिग्री आणि डिप्लोमा झालेल्या मुलांचं डायरेक्ट काय म्हणतात त्याला, क्लीन बोल्ड झाले. आणि जे ITI धारक होते, ज्यांनी एका वर्षाच्या कोर्सचा बेसिक चांगला अभ्यास केलेला होता, ज्यांचा चांगला अभ्यास होता बेसिक लेवलचा डीपमध्ये सुद्धा, तर त्यांना तो बॉल समजा तो जो TCSनं सोडलेला बाउन्स होता तो डिफेंड करता आला, असं एका पद्धतीने सांगता येतं. असं मी मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जो पॅटर्न होता तो एका वर्षाच्या कोर्ससारखाच होता. मित्रांनो, पेपर हा मध्यम स्वरूपाचा होता, जास्त हार्ड पण नाही आणि जास्त सोपा पण नाही. एकंदरीत सांगायचं तात्पर्य झालं होतं. तर आपण बघूया नेमके कसे कसे प्रश्न पडलेले होते. पण एका वर्षाच्या कोर्सप्रमाणेच प्रश्न होते मित्रांनो, हे लक्षात घ्या, जो त्यांनी जसं सांगितलं होतं तसं. तर बघूया कसे कसे प्रश्न होते आणि याच्यावरून आपल्याला पुढचा 28 तारखेचा पेपरचा एक अंदाज येऊ शकतो की कशा पद्धतीचे प्रश्न पडू शकते. तर बघूया मित्रांनो. आणि हा बाउन्स फक्त सगळ्यांनाच लागू झाला, ज्यांनी जे क्लासवाले होते किंवा सगळ्यांनाच लागू झाला. पुस्तक ज्यांनी छापलेले होते किंवा ज्यांनी पुस्तकातून अभ्यास केला म्हणा किंवा यूट्यूबवरून अभ्यास केला म्हणा, PDF घेऊन म्हणा, सगळ्यांचाच इथं थोडं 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 थोडे आलेले होते, पण पूर्ण स्वरूपामध्ये <clears throat> हे झालेलं होतं. तर बघा मित्रांनो, प्रश्न पडलेले होते लाकूड कामावरती. लाकूड कामामध्ये सुद्धा सुतार कामावरती प्रश्न पडलेले होते. सुतार जे कामं असतात त्याच्यामध्ये जे साहित्य वापरलं जातं त्या साहित्याला ओळखण्याविषयी त्यांनी आपल्याला हे टाकलेलं होतं. त्यांनी चित्रसुद्धा टाकलेलं होतं आणि ते चित्र ओळखा अशासुद्धा पद्धतीचे प्रश्न होते, असं एकंदरीत मला कळालं. त्यानंतर दरवाजा खिडकीवरती सुद्धा प्रश्न होता, लाकडाचा गिलावा असा काहीतरी एक प्रश्न होता, लाकडाची कटिंग हा सुद्धा प्रश्न होता. आणि साहित्य ओळखायचं होतं आपल्याला की त्यांनी चित्र दिलेले होते, लाकूड काम असेल, लाकूड कामाचे वेगवेगळे साहित्य. त्यानंतर मला वाटतं जे मिस्त्री काम असेल, प्लास्टरिंग वगैरे, त्याच्यावरती जे चित्र, त्याच्यावरती एक साहित्याचं चित्र पडलेलं होतं, त्याच्यावरती प्रश्न विचारलेले होते मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, त्यानंतर सर्वेवरती खूप सारे प्रश्न पडलेले होते असं मला ऐकायला मिळालं. मी भरपूर विचारलं, सर्वेवरती जास्त प्रश्न होते. चरण पद्धत जी असते, रेड्यूस बेरिंग असेल किंवा क्वाड्रिलॅटरल बेरिंग असेल, पूर्ण वर्तुळ पद्धतीवरती सुद्धा प्रश्न होते, होल सर्कल बेरिंग. त्यानंतर मला वाटतं मॅग्नेटिक डिक्लेशनवरती सुद्धा प्रश्न होते. 3 ते 4 प्रॉब्लेम याच्यावरती पडलेले होते, ते सोपे होते, मुलांना ते सोडवता आले, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. आणि कालच आपण व्हिडिओ टाकलेला होता सकाळी थिओडोलाईटवरती, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला होता मित्रांनो, लक्षात घ्या. लाईनवरती, वेगवेगळ्या लाईनवरती प्रश्न आलेले होते. तर अशा पद्धतीनं सर्वेसुद्धा खूप सारे प्रश्न सर्वेचे विचारलेले होते मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, सर्वेचे प्रश्न जास्त होते हे लक्षात घ्या, पण सर्वेची जी लेवल होती ती पूर्ण लेवल ही एका वर्षाच्या कोर्सप्रमाणेच होती. जवळजवळ 8 ते 9 टाईप विषय आहे समजा सर्वेचे, ते तेवढ्याच विषयावरती त्यांनी विचारलेलं होतं, पूर्ण विषयावरती विचारलेलं होतं. एखाद्या वेळेस मला वाटतं काउंटर लाईन म्हणजे समोच्च रेषा याच्यावरती सुद्धा विचारलेलं होतं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो मुलांनो की हे प्रश्न जे होते ते मराठीमध्ये होते का? तर हो मित्रांनो, तिथं ऑप्शन होतं, मराठीमध्ये सुद्धा आपण प्रश्न रीडिंग करू शकत होतो आणि इंग्लिशमध्ये सुद्धा करू शकत होतो, आपल्यावरती सिलेक्शन होतं. तर मराठीमध्ये सुद्धा होतं मित्रांनो. या पेपरमध्ये ज्यांचं डिग्री डिप्लोमा झालेलं आहे ते सुद्धा म्हणत होते की पेपर म्हणजे समजलाच नाही कसा होता तर. आणि ITIवाल्यांचं सुद्धा म्हणणं होतं की सर पेपर अवघडच होता थोडासा, तर काहींचं म्हणणं होतं सोपा होता. ठीक आहे मित्रांनो, पण पेपरचं एक जर बघितलं तर पेपरची लेवल मध्यम स्वरूपाची होती, पण बेसिक लेवलचे सुद्धा प्रश्न त्यांनी विचारलेले होते, हे लक्षात घ्या. नंतर बघा मित्रांनो, नंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं ॲटोकॅडवरती जवळजवळ 4 प्रश्न विचारण्यात आलेले होते मित्रांनो. ॲटोकॅडवरती जवळजवळ 3 ते 4 प्रश्न ॲटोकॅडवर होते मित्रांनो, हे लक्षात घ्या. ॲटोकॅडवर सुद्धा प्रश्न विचारले जात आहे, लक्षात ठेवा. तर आपण जमलंच तर स्पेशल ॲटोकॅडवरती सुद्धा एखादं लेक्चर आपण घेऊया, तुमची इच्छा असली तर. मी अगोदरही व्हिडिओ बनवताना सांगितलेलं होतं याचा तुम्हाला किती फायदा होईल, काय होईल हे मलाही सांगता येणार नाही. शेवटी कसं असतं मित्रांनो, 99% मेहनत असते आणि 1% लक असतं, पण हे 1% लकच महत्त्वाचं असतं. समजा मेहनत तर महत्त्वाचीच आहे, 99% मेहनत गरजेची असते, लकनं सुद्धा फॅक्टर काम पडणार नाही. आपण जे वाचतो ते आलं तर तिथं आपलं लक काम केलं असं म्हणता येतं, पण काही काही ठिकाणी लक फॅक्टर काम नाही करत, त्याच्यामुळं ॲटोकॅडवर सुद्धा प्रश्न होते मित्रांनो. आता असं वाटत होतं की TCS होतं तर पिंपरी चिंचवड पॅटर्न फॉलो करेल, पण पिंपरी चिंचवड सोडून त्यांनी यावेळेस जसं सांगितलं की एका वर्षाच्या कोर्सप्रमाणे राहील, तर एका वर्षाच्या कोर्सप्रमाणे प्रश्न होते मित्रांनो. 28 तारखेचे पेपरसुद्धा असाच राहील हे सुद्धा सांगता येणार नाही, हे लक्षात घ्या. नाही तर सगळेजण आता लाकूड कामावर प्रश्न पडले तर पूर्ण लाकूड कामच करतील. तर जे टॉपिक दिलेले आहे त्यांनी, जे टॉपिक आहे समजा कन्स्ट्रक्शन सुपरवायझर कोर्ससाठी ITIच्या एका वर्षाचा कोर्ससाठी, तर ते टॉपिक कंप्लीट पाहिजे. अजूनसुद्धा वेळ आहे 10-12 दिवस, त्याच्यामध्ये होऊ शकतात जर आपण रोज एक एक टॉपिक जरी कव्हर केला तरीसुद्धा.
तर तुम्ही सांगा व्हिडिओ बनवायचे नाही बनवायचे, फायदा होईल नाही होईल हे मलासुद्धा सांगता येणार नाही मित्रांनो, कोणालाही सांगता येणार नाही, तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही म्हटलं सर टाका तर टाकूया आपण. आता काही मुलांचं म्हणणं पडलं सर तुमच्या व्हिडिओचा जास्त काही फायदा झाला नाही, तर काहींचं म्हणणं पडलं सर तुमच्या व्हिडिओचा फायदा झाला. तर अशा पद्धतीचं आहे मित्रांनो. तुम्ही जर म्हटलं नका बनवू, आम्हाला फायदा नाही होत, मी बंद करून टाकेल, मला काही जास्त प्रमाणामध्ये काही अति माझी खूप कमाई चालू आहे किंवा असं काही नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. पण तुमची इच्छाप्रमाणे मी घेईल, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण एका वर्षाच्या कोर्सप्रमाणे पहिलेही आपण घेतले, पण प्रश्नाची जी लेवल होती ती थोडीशी वेगळी आहे, आलेली आहे पेपरमध्ये. त्याला म्हणतात TCS bounce. खूप भारी बाउन्स फेकला, पण सोपा होता असं म्हणता येईल. एकंदरीत मध्यंतरी स्वरूपाचा पेपर होता. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, त्याच्यानंतर बिल्डिंग मटेरियल, बिल्डिंग मटेरियलवरती खूप कमी प्रश्न होते असं भरपूर जणांचं म्हणणं होतं. आता मी भरपूर जणांना विचारलं, त्यांना काही कोणाला सांगता येत नाही. कोणी म्हणत होते की सिमेंटवरती प्रश्न होता. तर ज्यांनी पेपर दिला त्यांनी सांगा कोणते कोणते प्रश्न आलेले होते. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशा पद्धतीचे प्रश्न होते. जे जे आठवल ते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून 28 तारखेच्या पेपरसाठी थोडीशी मदत होईल. पण एका वर्षाच्या कोर्सप्रमाणे आहे, ते सेम पॅटर्न फॉलो करतायत. तर प्रत्येक जर टॉपिकचा आपण व्यवस्थित अभ्यास केला की कशा पद्धतीचे चित्र म्हणजे चित्र देऊनसुद्धा कसे प्रश्न विचारू शकतात. तर विटांवरती काहीही प्रश्न आलेला नव्हता, सिमेंटवरती एक प्रश्न होता असं कोणीतरी मला म्हणालं होतं. त्याच्यानंतर खडी वाळू वगैरे याच्यावरती प्रश्न नव्हता असं सुद्धा काही जण म्हणत होते. तर काही जण म्हणतात की टेस्ट होती ॲग्रिगेटचे, आता 75 प्रश्न होते, 75 प्रश्न सगळ्याला ध्यानात नाही राहत, पण ठीक आहे. पण बिल्डिंग मटेरियलवरती असतील काही ना काहीतरी प्रश्न. तर एवढी माहिती बिल्डिंग मटेरियलवरची मिळालेली नाही आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तरीसुद्धा व्यवस्थित माहिती घेऊन आपण त्याच्यावरती सुद्धा प्रयत्न करूया. पण तुम्ही सांगा आता कशा पद्धतीचे प्रश्न आपण घ्यायचे आहेत. आता फक्त प्रश्नच घेऊ शकतो, आता काही आपण डिटेलमध्ये अभ्यास घेऊ नाही शकत. पण आपण एक मिक्सिंगसुद्धा आपली टेस्ट सिरीज चालू आहे तीसुद्धा चालू देऊ. होऊ शकतं ह्या पेपरला असा पडला, पुढच्या 28 तारखेला कसा पडेल काही सांगता येत नाही. आणि ZPचा सुद्धा पेपर कसा पडेल याचाही सुद्धा आता थोडंसं हे होऊ शकतं. त्यांनी टॉपिक दिलेले, त्या टॉपिकनुसार त्यांनी विचारायला पाहिजे. पण त्यांनी जर बाहेरचा विषय विचारला तर ॲटोकॅडवरती प्रश्न पडायला नाही पाहिजे, पण पडले त्याला काय करता येतं. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आहे. त्याच्यानंतर बघा, त्यानंतर अशा पद्धतीनं आकृती देण्यात आलेली होती. आता हे सुतारकामासंबंधीचं साहित्य आहे, याला काय म्हणतात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, असा प्रश्न पडलेला होता. मला वाटतं मिस्त्री कामाचा सुद्धा एक प्रश्न पडलेला होता. लाकूड दोषाचा प्रश्न पडलेला होता, लाकडाचा जो दोष असतो, लाकूड कटिंगचा प्रश्न पडलेला होता.
तर अशा पद्धतीनं प्रश्न होते मित्रांनो. एवढे प्रश्न कव्हर करता आले, जास्त प्रश्न काही मिळाले नाही, कोणी सांगू शकलं नाही जास्त प्रमाणामध्ये. तर मित्रांनो, आपण प्रयत्न करूया की आपण सुद्धा आता टेस्ट सिरीज बनवताना बरोबर त्याच लेवलच्या टेस्ट सिरीज बनवूया आणि रोज एक टेस्ट सिरीज आणि एक डिटेलमध्ये बेसिक म्हणजे टॉपिक वाईजसुद्धा आपण एक व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही सांगा तुम्हाला फायदा होतोय की नाही होतोय. ज्यांचा पेपर झालेला आहे PWDचा 16 तारखेला, त्यांनी सांगा तुम्हाला आपल्या व्हिडिओंचा खरंच काही फायदा झाला का किंवा नाही. शेवटी मित्रांनो, अंदाज असतात, प्रयत्न करावे लागतात. आलं आपण जे वाचलं किंवा जे आपण तयार केलं ते आलं तर ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. धन्यवाद.